साहेब, तुम्ही कसे आहात? तुमच्याच नजरेत उत्तर दडले आहे का? महाराष्ट्रासाठी तुम्ही जे जे केले त्या महाराष्ट्रानेच तुम्हाला खोटं ठरवलं आहे का? तुम्ही विचार केला नाही कधी गुन्ह्यांचा, नेहमी विचार केला मराठी माणसांचा. पण आज त्या माणसांनी तुम्हाला हरवलं, तुमच्या स्वप्नांना कुठेतरी खुंटवलं. निवडणुका झाल्या, आता सगळे नेते आपापल्या खुर्च्या सांभाळून बसतील, पण ट्रेनमध्ये जेव्हा परप्रांतीय मराठी माणसांना मारतील तेव्हा पुन्हा पुन्हा महाराष्ट्राला तुमच्याच आठवणी येतील. तुमचं स्वप्न होतं महाराष्ट्र घडवायचं, तुमचं स्वप्न होतं मराठी माणसाचं भविष्य उभं करायचं. पण साहेब, हे लोक स्वतःच्या प्रश्नांमध्ये हरवलेत. पंधराशे रुपयांमध्येच ते स्वतःला विकून बसलेत. निवडणुकीच्या निकालानंतर तुमचं हृदय कदाचित चुरचुरलं असेल, पण डोळ्यांत अश्रूंऐवजी फक्त जिद्दच झळाळली असेल. तुमच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आम्हाला पुन्हा उभा करतो. लढायचं बळ फक्त तुमच्यातूनच येतं. लोक येतात, नोकरीसाठी मदत मागतात, पण मतदान मात्र दुसऱ्यांनाच करतात. तुम्ही दिला आवाज, दिली दिशा स्पष्ट, पण आजही महाराष्ट्र झोपलेला दिसतोय स्पष्ट. तुमचं मन हेलावलं, पण विश्वास हरवला नाही. साहेब, तुमचं नेतृत्व आजही कुणाला समजलं नाही. शब्द होते तुमचे तलवारीहून धारदार, त्यांनी कापल्या अस्मितेच्या जखमा हजार. तुमचा नारा आजही कानात घुमतो, मराठी माणसासाठी लढणारा अजूनही दिसतो. रेल्वेमधल्या धक्काबुक्कीत कुणीतरी लाथ मारून जातो, पण मराठी माणूस अजूनही शांत बसतो. साहेब, तुम्ही दिला लढा त्या मानासाठी, पण जनतेने दिली नाही मतं तुमच्यासाठी. तुमचा आवाज गेला सभागृहात घुमून, तुमची दिशा उभी राहिली जनतेच्या मनात रुजून. पण मतं घेताना त्यांनी परकेच निवडले, तुम्हाला मात्र काठावरूनच सरळ ढकलले. राजकारणाच्या गडबडीत तुम्ही मात्र खंबीर, तुमचा स्वाभिमान अजूनही तितकाच थांबीर. तुमचं ध्येय होतं महाराष्ट्राचं सोनं करायचं, पण जनतेचं मात्र स्वतःच लोखंड स्वीकारायचं. स्वप्न तुमची मोठी, तुमचं ध्येय विशाल, पण महाराष्ट्र मात्र अडखळतो स्वार्थाच्या जंजाळात. तुमचं बलिदान आम्हाला कधीच न समजलं, तुमच्या कष्टाचं मोल कुणालाच नाही उमजलं. आज जराही धीर खचू नका, तुमचा आवाज जनतेपर्यंत पोहोचू द्या. मराठीचं स्वप्न तुमचं साकार होईल, तुमचं नेतृत्व पुन्हा महाराष्ट्राचं भाग्य होईल. साहेब, तुमचा प्रवास अजून संपलेला नाही, तुमचं नेतृत्व अजूनही कालबाह्य नाही. महाराष्ट्राला तुमची ओळख पटेलच एक दिवस, मराठीचा हरवलेला सूर्यप्रकाश तुमच्यामुळे उजलेलच एक दिवस. साहेब, तुम्ही कसे आहात? तुमच्या आवाजाला आजही ओळखतो हा महाराष्ट्र. तुम्ही विचार केला मराठीचा, भाषेचा मान, पण महाराष्ट्राने का हरवलं तुमचा स्वाभिमान?
साहेब, तुमचं ध्येय भव्य आहे, तुमचं स्वप्न चिरंतन आहे. आम्ही आशा करतो महाराष्ट्र तुमचं मोल कधीतरी समजेल आणि त्या दिवशी इतिहासात तुमचं नाव सुवर्णाक्षरांनी लिहिलं जाईल. एक जाणीवशील मराठी माणूस. जय महाराष्ट्र.